अण्णा ज्यावेळी महेश अण्णा कोठे उभारतील त्यावेळी काट्याची लढत होणार आहे.
जनतेच्या जनतेमधला आमदार म्हणजे विजयकुमार देशमुख मालकच आहेत.
उत्तरमध्ये विकास कामं झाले?
विकास कामं एवढा झालं की कुठल्याही आमदारचं कामं झालं नाही तेवढं शहर उत्तरमध्ये झालेलं आहे.
जनतेच्या मनामध्ये विजयकुमार देशमुख मालकच आहे.
मालक कसं प्रत्येक जाती जमातीला धरून चालते.
मालकच राहावं असं सगळ्यांचं अपेक्षा आहे. मालक अजून दहा वर्ष आमदार राहतील
आणि परत मालकाला निवडून आणायचं आणि मालकाला तिकीट शंभर टक्के मिळणार.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा रणसंग्राम काही दिवसात सुरू होणार आहे. काही दिवसानंतर याच ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता देखील लागणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणून शहर उत्तर विधानसभेकडे पाहिले जाते. शहर उत्तर विधानसभा तसा पाहिला तर गेल्या अनेक वर्षापासून भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या ठिकाणी माजी मंत्री विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांचा हा शहर उत्तर बालेकिल्ला मानला जातो. यंदाच्या वेळेस विजयकुमार देशमुख यांना अंतर्गत पक्षातूनच अनेकांचा विरोध होताना पाहायला मिळत आहे. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमध्ये कोण बाजी मारणार याचा आढावा Lokpradhan News चॅनल घेत आहे. जनतेच्या मनातील आमदार कोण, शहर उत्तरचा भावी आमदार कोण होणार असे विविध प्रश्न घेऊन आज Lokpradhan News चॅनलची टीम या ठिकाणी प्रभाग दोन भुलाबाई चौकामध्ये आलेले आहेत. या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय आपण जाणून घेऊया. विधानसभेची निवडणूक लागणार आहे, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे उत्तरमध्ये, काय सांगाल?
जनतेच्या जनतेमधला आमदार म्हणजे विजयकुमार देशमुख मालकच आहेत, त्यांच्याशिवाय कोणच नाही तिथं. मालक मालक इथं भरपूर कामं केलेले आहेत. शहर उत्तरमध्ये जसं म्हणत होतो अगोदर धुळे SOLAPUR व्हायला पाहिजे शहर उत्तरमधलं, त्या ठिकाणी दयानंद कॉलेज परिसर ते शेळगी परिसर हा खरोखरच धुळे सोलापूरपेक्षा चांगलं काम केलेलं आहे. त्या ठिकाणी मालक भरपूर निधी आणून प्रभाग दोनमध्ये या भुलाबाई चौकपासून ते दैठण्यापर्यंत चांगले चांगल्या पद्धतीचे कामं केले आहेत. रस्ते, रोड, ड्रेनेज लाईन, दवाखाने आणि असे पद मोठे मोठे आमदारच्या फंडातून किंवा मुख्यमंत्रीच्या फंडातून जास्तीत जास्त निधी आणून शहर उत्तरमध्ये प्रभाग दोनमध्ये कामं केलेले आहेत.
कोण आहे जनतेच्या मनातील आमदार, कोण आहे उत्तरसाठी? कोण
जनतेच्या मन मनामध्ये एकच आमदार आहे, विजयकुमार देशमुख मालक ह्या शहर उत्तरसाठी. ह्याचं कारण असं आहे की ह्या शहर उत्तरचा जो प्रभागाचा जो विकास केलेला आहे, ज्या ठिकाणी आता घोडके साहेबांनी जे बोलल्याप्रमाणे ज्या ठिकाणी दहा लाख रुपये एकरी शेती मिळायची दहिटणेच्या ठिकाणी आज अडीच कोटी रुपये भाव चालू आहे. अशा ह्या कशामुळं तर मालकाच्या विकासामुळंच हा भाव चालू आहे आणि त्यांची काम करायची पद्धत, जे कार्यकर्त्यांना सामावून घेण्याची पद्धत, ह्यामुळं जनतेच्या मनामध्ये विजयकुमार देशमुख मालकच आहे.
मिळणार मालकाला पुन्हा?
मालकाला तिकीट मिळणार. अनेक पक्षामध्ये अनेक पक्षामध्ये कसं असतंय की विरोध होत असतो, विरोध झाला तर ते पक्षाचीच आमचा भारतीय जनता पार्टी हे शिस्त प प्रिय पक्ष आहे आणि नाराजी दूर दूर करून मालकालाच तिकीट मिळणार आणि मालकच आमदार होणार.
मालकच आमदार होणार. शहर उत्तरमध्ये विकास कामे झाले आहेत का?
विकास कामं भरपूर झालेत. मालक कसं प्रत्येक सात जाती जमातीला धरून चालतात, त्यात मालक कधी जाती भेदभाव केला नाही. आणि परत कुठलंही काम असू दे, आमच्या वार्डातले शंकर शिंदे असू दे, आपले श्रीपाद गोडके साहेब अगोदर नगरसेवक होते, त्यांना पण आमच्या वार्डात किंवा आमच्या गल्लीतले समाज न बघता प्रत्येक समाजाचं काम केलेलं आहे. हे जातवादीचं हे असं समाजचं ते समाजचं कधी जाती भेदभाव केलं केलं नाही आणि परत मालकाला निवडून आणायचं आणि मालकाला तिकीट शंभर टक्के मिळणार.
मालक फिक्स आमदार.
हा मालक फिक्स आमदार.
कोण आहे फिक्स आमदार?
शंभर टक्के देशमुख साहेब आहे. पुढे सवाल प्रश्न नाही, चांगले कामं केले आहेत जनतेसाठी, लोकांसाठी भरपूर चांगले कामं केले आहेत म्हणल्यावर देशमुख साहेबाला तिकीट मिळावं ही अपेक्षा आहे आमची बस.
आता बस झाले मालक, दुसरं कोणतरी पाहिजे असं म्हणते
ते. आता काय वेळोवेळोवर घटना घडतात असं आहे. बघायला गेलं तर देशमुख साहेब कसं आहे, तोंडावर विचारणारा व्यक्ती आहे, डायरेक्ट कामं करतेला आहे आणि सगळ्यात चांगला माणूस आहे.
येतात प्रभागात येतात बघितलं तुम्ही त्यांना?
येतात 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 शंभर टक्के हो, शंभर वेळा आमच्या गल्लीमध्ये येऊन गेल्यात, समक्ष भेटून गेल्यात, सगळ्याशी व्यवस्थित आहे सगळे.
कोण आहे शहर उत्तरचा भावी आमदार? कोण आहे आता? कोण येणार? काय कोणाला तिकीट मिळणार?
विजयकुमार देशमुख साहेब.
का हो?
कारण खूप काम चांगले केलेले आहेत, गोरगरिबा जनतेचे जे त्याचे सर्व समस्या ऐकून घेतात आणि समक्ष स्वतः येतात, बघतात आणि सर्व सुखसुविधा चांगली आहेत.
विकास कामे झालेत
हो, शंभर टक्के.
काय अजून व्हायला पाहिजे होतं, काय अपेक्षित आहे अजून?
नाही, सर्व कामं तर सर्व झालेले आहेत.
कोण आहे आमदार? कोणाला मिळणार तिकीट?
विजयकुमार देशमुख मालक.
का हो?
आम्हाला शेतकरी आहे, मी उत्तर सोलापूरचा, हद्दवाढ भागामध्ये माझी शेती आहे. मला सव्वा दोन कोटी रुपये रस्त्यासाठी शेतकऱ्याच्या कामासाठी दिले विजयकुमार देशमुख मालकाने. त्यांच्यामुळे मी शेती माझी सु सुरळीत आणि व्यवस्थित माझं चालतंय.
बघितलंय का आमदारांना? येतात आपल्या प्रभागात, आपल्या गावात?
हो, येतात की, येते येते.
येते अजून कोणती कामं व्हायला पाहिजे उत्तरमध्ये?
काय आता थोडे रस्त्याचे राहिले ते बी होऊन जातील, होऊन जातील ते बी.
का हो नेता, कोणाला मिळणार तिकीट?
आमदार विजयकुमार देशमुख मला परमनंट व भावी भावी म्हणण्यापेक्षा पूर्ण आमदार की मालकाला जाहीर होतात.
मालकाला विरोध देखील होत आहे, काय सांगाल?
मालकाचा विरोध नाही, ते मालकाच्या एक काही गोष्टीमुळे विरोधक म्हणतात ते, पण मालकाने त्यांना बरोबर योग्य वेळी योग्य निर्णय देईल. मालकाने.
उत्तरमध्ये विकास कामं झाले?
विकास कामं एवढं झालं की कुठल्याही आमदारचं कामं झालं नाही तेवढं शहर उत्तरमध्ये झालेलं आहे.
हां, आमदार येतात लोकांमध्ये मिसळतात?
आमदार आठवड्यातनं दोनदा देशमुख मालक प्रत्येकाच्या वार्डात, प्रत्येकाच्या घरावर किराणा मालक येतात व देशमुख मालक प्रत्येकाच्या वार्डात आठवड्याला एकदा चक्कर असतो मालकांची.
आता पुन्हा तिकीट मालकाला मिळणार?
पूर्ण मालकांना, मालक अशापर्यंत शहर उत्तरला मालकच.
शहर उत्तर मालकाचंच आहे का?
शहर उत्तर हे मालकाचंच आहे, त्या ठिकाणी मालकच आमदार होणार. कारण आतापर्यंत जे मतदारांना सवय पडलेली ही मालकाला बघून मतदान करणे भारतीय जनता पार्टींना, कारण मोदीजी साहेबांचं जे विकासाचं जे कामं झालेले आहेत त्याच अनुषंगाने आमचे फडणवीस साहेब तसेच आमचे देशमुख मालक, देशमुख मालकांनी जे कामं केलेत, आता आमच्या दोन नंबर प्रभागमध्ये डॉक्टर किरणजी देशमुख असतील, शालनताईजी शिंदे असतील, कारभारी असतील किंवा नारायणजी मनसोडे असतील, यांनी आम्ही कसं करत होतो, आम्ही जनतेच्या दारी जातो, जनता आमच्याकडे येत नाही, असं आम्ही ग्राउंड लेवलला कार्यकर्ते आम्ही ह्या पद्धतीनं काम केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की देशमुख मालकालाच ह्यावेळी आम्ही निवडून सर्व जनता देणार.
घोडके साहेब असं म्हणतायत की आता चार टर्म आमदारांना संधी दिली, आता नवीन चेहरा यायला पाहिजे, काय वाटतंय?
नाही, जोपर्यंत मालकाचं काम बघून इथं कसं ते दुसऱ्या ठिकाणी आमदारला कंटाळलेले आहेत, परंतु या आमदाराला कंटाळलेले नाहीत. या आमदार सगळे मतदारपासून नागरिकपासून सगळे प्रेम करणारे आहेत. मालकच राहावं असं सगळ्यांचं अपेक्षा आहे. मालक अजून दहा वर्ष आमदार राहतील.
मालक कधी आक्रमक होत नाहीत, बोलत नाहीत, असं एक टीका होते. शांत संयमी आहेत.
मालक आक्रमक होऊन बोलत नाहीत, परंतु आक्रमक दाखवत नाहीत. त्यांच्या मनात आहे कुठल्या अधिकाऱ्याला वगैरे प्रेमानं बोलून, कार्यकर्त्याला पण प्रेमाला बोलून काम करून घ्यायचं त्यांचं हे आहे, ते त्या पद्धतीनं काम करतात.
आता निवडणूक आता जाहीर होणार आहे, काय असेल, कसं असेल येणार म्हणजे इलेक्शन?
येणार इलेक्शन दरवेळी तसं होतं, मालकाला काही फरक पडणार नाही. मालकाच्या विरोध कोणीही थांबलं तर मालकाला काही फरक पडणार नाही. का म्हणजे विकास बोलताय माणसं, आमदारचं काम बोलताय की नवीन कोण आलं की गेलं की मग त्याला मतदान करायचं, परत त्यांच्या घरी फिरायचं करायचं, ते होत नाही. मालक आणि जे चार नगरसेवक आमचे शिवराम सर बोललेत ते नेहमी आम आम्ही त्यांच्याकडे जात नाहीत. ते चारही नगरसेवक आहेत, शंकर शिंदे असू दे किंवा किरण मालक असू दे किंवा कारभारी असू दे, हे चारही नगरसेवक आमच्याकडे येतात. आमच्या वॉर्डातलं काय आहे काय नाही सर्व कामं त्यांना आपोआप आपोआप करतात. आत्तापर्यंत आम्हाला कुठलीही अडचण झाली नाही कामाची.
महेश कोटेंचं एक नाव चर्चेत आहे उत्तरमध्ये, जर महेश कोटे आले तर कसं होईल लढत?
हो, होईल लढत ते बरोबर आहे, पण सगळे चर्चात आहेत. देशमुख साहेब माणसाला ओळखीतले व्यक्ती आहेत, माणूस काय परत त्या काय कामं करतात म्हणून आम्ही त्यांचं नाव घेतो.
महेश कोटे आले तर कसे होईल वातावरण, कसं होईल?
एवढं काय कल्पना नाही सांगू शकत नाही.
दादा, आता महेश कोटेंचं देखील नाव चर्चेत आहे, मालक विरुद्ध कोटे, कसं असेल लढत?
हो. देशमुख देशमुख मालक येण्याची शक्यतो जास्ती आहे.
हां, कोटे आले तर कसं होईल लढत? कोण आहे?
लढत ही लढत ही का काट्याचीच होणार आहे. अण्णा ज्यावेळी महेश अण्णा कोटे उभारतील त्यावेळी काट्याची लढत होणार आहे, पण त्यातून सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवार विजयकुमार देशमुख मालक हे निवडून येतील. कारण कामर असं बघितलं गेलं तर मालक ज्यावेळी कामगार मंत्री होते त्यावेळी सुरक्षा रक्षकांसाठी हे SOLAPUR शहरामध्ये, SOLAPUR शहर जिल्ह्यामध्ये पाचशे सुरक्षा रक्षकांची त्यांनी जी भरती घेतलेली आहे आणि युवकांना जे काम दिलेलं आहे हे भरीव त्यांचे काम झालेलं आहे. हे जनतेला कळत नाही, पण युवकांच्या हाताला पाचशे लोकांच्या हाताला मालकांनी काम दिलेलं आहे सुरक्षा रक्षकांची भरती घेऊन.
अ, भाजपमध्ये अंतर्गत विरोध होत आहे. सुरेश पाटील असेल, चन्नवीर शेट्टी असेल, शोभा बनसोडे असेल, मालकाला विरोध करत आहेत. काय कसं म्हणजे म्हणजे भाजपमध्ये काय, उत्तरमध्ये काय खळबळ चालू आहे काय?
काहीच कळबळ नाही.
हां.
घरात एखादं कुटुंब असलं तर भांडणं होतात.
हां.
जर कार्यक्रम जर राहिलं तर कुटुंब काय करतंय, सगळं कामं बाजूला ठेवून, सगळं एका भांडणं सगळं बाजूला ठेवून आपण एकाच इलेक्शन लागलं, निवडणूक लागलं, आमदारला जर तिकीट जाहीर केले, सगळे कार्यकर्ते, आमदार असो, विरोधी पक्षनेता असो, माजी महापौर असो, हे सगळेजण परत भारतीय जनता पार्टीचं काम करायला तयार आहेत.
लोकसभेला क- कसं लीड आहे भाजपला विधानसभेच्या?
नाही, आमच्या शहर उत्तरमध्ये माझ्या प्रभागामध्ये जो दोन नंबर प्रभाग आहे, मालकाच्या नेतृत्वाखाली आपल्या लोकसभेला आमचे उमेदवार सातपुते होते, त्यांना भरघोस आम्ही मतांना निवडून मतं घातलेलं आहेत, आम्ही लीड दिलेला आहे.
लोकसभेला मतदानाची टक्केवारी घटली आहे उत्तरमध्ये भाजप.
नाही, घटली आहे, बरोबर आहे. पण ह्या प्रभाव जर बघितला गेला तर SOLAPUR शहराचं जर मतदान बघितलं त्यामध्ये मालकाच्या शहर उत्तरमध्ये जेवढा लीड आहे तिथं कुठंच नाही आहे.
बरं, कोणती कामे अजून व्हायला पाहिजे मालकाकडून?
काय ना काय कसं आहे, जसं उड्डाण पुलचा प्र उड्डाणचा पुलचा प्रश्न मिटलेला आहे.
उड्डाणपुलाचा प्रश्न आहे.
आता विधान आचारसंहिता लागू झालेला लागू होणार आहे, त्याच्या अगोदर जर उद्घाटन झालं तर ठीक आहे, नसेल तर निवडणूक झाल्यावर परत आमदार मंत्री होतील आमचे विजयकुमार देशमुख मालक, त्यांच्या नेतृत्वाखाली इथं उद्घाटन होईल.
कोणत्या मुद्द्यांवर मतदान होणार उत्तरमध्ये?
नाही, विकासच काम, दुसरं जातपात नाही, विकास विकास नाही नाही विकासाचं काम घेऊनच मतदान होणार, जातपात बरोबर मतदान तर होणार नाही.
विकास की जातपात का उमेदवार? हां
ते विकास विकासावर मालक निवडून येईल.
हां, विकासावर निवडून येतील मालक. मालक येतील निवडून
शंभर टक्के मालक निवडून येतील.
कसं तयारी करणार तुम्ही?
प्रत्येकाच्या गल्लीत पूर्ण शहर उत्तर, पूर्ण कोंडी ते पूर्ण शहर उत्तर कोपऱ्यापर्यंत पूर्ण तळागाळातले लोक सर्वजण मालकशिवाय मतदान कुणाला फिक्स मालक.
फिक्स मालक, मालक फिक्स आमदार.
फिक्स आमदार, प्रचाराची यंत्रणा ठरलेली आहे.
फिक्स आमदार,
वन बूथ टेन युथ या पद्धतीनं आमचं ठरलेलं आहे. आणि भारतीय हा फुलणार फुलणार.
उत्तरमध्ये पाचव्यांदा कमळ फुलणार.
फुलणार, शंभर टक्के फुलणार. आणि मालक परत कुठल्या तरी मंत्रिमंडळामध्ये मालकांना स्थान मिळेल. मालकांना स्थान जर मिळालं शहर उत्तरचं अजून काय पलट होणार आहे. आणि आमच्या प्रभागाचं तर सांग झालेलंच आहे, इतर प्रभागाचंही होणार आहे.
आपण आलो होतो शहराच्या भुलाबाई चौकामध्ये. जनतेच्या मनातील आमदार कोण आणि शहर उत्तर विधानसभेला घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमध्ये काय चित्र असतील याचा आढावा आम्ही देत आहोत. या ठिकाणच्या नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. शहर उत्तरचे जे विद्यमान आमदार आहेत विजयकुमार देशमुख यांना भाजपकडून तिकीट मिळणार आहे आणि आमदार विजय देशमुखच पुन्हा एकदा या उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडून येईल अशी एक प्रतिक्रिया त्यांचे काही कार्यकर्ते, नागरिक या ठिकाणी देताना दिसत आहे. जनतेच्या मनातील आमदार कोण या कार्यक्रमात इथंच थांबूया. आपण पुन्हा भेटूया पुढच्या वेळी पुढच्या ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा Lokpradhan News चॅनल. माझ्यासोबत जहूर सय्यद, मी अकबर बागवान, Lokpradhan News SOLAPUR. SOLAPUR शहरात विविध प्रकारचे अत्तर, परफ्यूम, मसाजर, Hair dry, important goggle, important watch, नवीन गॅझेट मिळण्याचे एकमेव ठिकाण आरमान एंटरप्राइजेस. आमचा पत्ता ताज कॉम्प्लेक्स बेसमेंट, मक्का मस्जिद समोर, Vijapur west, Solapur. Proprietor doctor Mohsin Bagwan. Contact double nine double two double five nine seven double one.